अंगलट आलेला आहे. दोन हजार एकवीस पासनं या संस्थेच्या निवडणुका ज्या प्रलंबित राहिल्या तर सत्तेचा गैरवापर करून या निवडणुका वारंवार टाळण्यात आल्या. आज पाच वर्षासाठी निवडून दिलेली सत्ता त्यांची जाऊन चार वर्षभर लोटलेली आहे. नऊ वर्षाच्या नंतर परत एकदा उदगीरचा मतदार या नगरपालिकेमध्ये नवीन नगरसेवक, नवीन नगराध्यक्ष पाठवण्यासाठी सज्ज झालेला आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण पाहू शकतो की या संस्थेचं जे नेतृत्व आहे ते एका महिलेनं केलं पाहिजे. यासाठी उदगीरच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे महिलासाठी सुटलेलं आहे. एक सक्षम महिला जिच्यामध्ये धमक आहे, जी कुठेही कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नाही, जी धाडसाने निर्णय घेऊ शकते. जसं एक आपलं कुटुंब महिला चालवते तसं हे उदगीर शहर सुद्धा एक महिला सक्षमपणे चालवू शकते. हा विश्वास उदगीरच्या नागरिकांमध्ये निश्चितच आहे. काँग्रेस पक्षाने नगराध्यक्ष पदाची उमेदवार शोधत असताना एक सुशिक्षित, एक सुसंस्कृत अशी उमेदवार म्हणून डॉक्टर अंजुम कादरी मॅडम यांना उमेदवारी दिलेली आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की अंजुम कादरी मॅडम या याच्यामध्ये प्रवेश करत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण डॉक्टर अंजुम कादरी मॅडमचं या मंचावर स्वागत करू. डॉक्टर अंजुम कादरी मॅडम यांची उमेदवारी निश्चित करत असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी हा विचार आपल्या डोळ्यापुढे ठेवलेला होता की उदगीर सारख्या सुसंस्कृत, ऐतिहासिक आणि चळवळीच्या भूमीला शोभणारं जर नगराध्यक्ष पद जर कुणाला द्यायचं असेल तर ते सुशिक्षित असलं पाहिजे, सुसंस्कृत असलं पाहिजे आणि उदगीरमध्ये ज्या समाजवादी विचारांची रुजवणूक झालेली आहे त्या विचाराची परंपरा पुढे घेऊन जाणारं असं एक नेतृत्व पाहिजे. आपण पाहू शकतो की मॅडमच्या समक्ष जे आपल्याला मतदान करायला गेल्याच्या नंतर इतर उमेदवार दिसणार आहेत तर ते महिला सक्षमीकरणामध्ये आलेले अडथळे आहेत. त्या महिला स्वतः हे सभागृह चालवणार आहेत का?
त्या महिलांच्या नावाने त्या त्यांच्या घरातल्या एखाद्या पुरुषाने जर कारभार करायचा असेल तर महिला आरक्षणाचा कसलाच प्रयोजन शिल्लक राहत नाही. त्यामुळे उदगीर शहरातील तमाम महिला मतदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही मतदानाला जाता त्याच्यानंतर तुम्ही हा विचार करा की महिला सक्षम करायच्या असतील, भारताला जर विकासाच्या वाटेवर घेऊन जायचं असेल तर या देशातील अर्धे नागरिक या निर्णय प्रक्रियेतून बाहेर ठेवून चालणार नाही. भारताला विकासाच्या मार्गावर पुढे घेऊन जायचं असेल तर पुरुषांच्या सोबत महिलांना सुद्धा आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, बरोबरीचं स्थान द्यायला आज एकविसाव्या शतकामध्ये आपण स्वीकारलं पाहिजे. आणि काँग्रेस पक्षाने हा शोध घेत असताना डॉक्टर अंजुम कादरी मॅडम यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे. आणि मला आनंद वाटतो की कसल्याही प्रकारचा संकोच मनात न ठेवता, कसल्याच प्रकारच्या दडपणाला न भीता निर्भीडपणे हा शिवधनुष्य उचलण्यासाठी डॉक्टर अंजुम कादरी मॅडम यांनी हा हे आव्हान स्वीकारलेलं आहे. हे कशाच्या आधारावर हे आव्हान स्वीकारलेलं आहे तर त्यांचा उदगीरकर मतदारांवर एक विश्वास आहे की उदगीरचा उदगीरची जी जनता आहे ती समताधिष्ठित विचारांना घेऊन चालणारी आहे. घटनेच्या, संविधानाच्या गर्भित मूल्यांना मानणारी जनता ही उदगीरची जनता आहे. आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे आणि त्यामुळे हा विश्वास उदगीरच्या मतदारांवर ठेवून मॅडमनी हा ही निवडणूक लढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मॅडम नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला जरी अंजुम कादरी मॅडम उभ्या असल्या तरी त्यांच्या सोबत चाळीस असे उमेदवार आहेत जे त्या सभागृहाची ध्येय धोरणं ठरवत असताना, उदगीरची नगरपालिका चालवत असताना, आपल्या अडचणी सोडवत असताना, इथल्या पायाभूत सुविधांचा विकास वेगाने कसा होईल यासाठी झटत असताना आपल्या सोबत एक टीम चाळीस लोकांची मॅडमच्या सोबत काँग्रेस पक्षाने दिलेली आहे. तुम्ही काँग्रेस पक्षाचे जे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत आपल्या समक्ष आज या मंचावर या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडे पाहू शकता. मित्रांनो, मी तर म्हणतो दोन हजार पंचवीस सालाची ही नगरपालिकेची जी निवडणूक होत आहे ही एका अर्थाने एका पिढीनं आपली जबाबदारी पुढच्या पिढीच्या खांद्यावर देण्याची ही निवडणूक आहे. आणि आज निस्पृह, निष्कलंक अशा चारित्र्य संपन्न तरुणांची एक फळी काँग्रेस पक्षाने आपल्या पुढे उभी केलेली आहे. प्रभाग क्रमांक एक अ पासून चालू झाल्याच्या नंतर प्रभाग क्रमांक वीस ब पर्यंत तुम्ही चाळीसचे चाळीस उमेदवार, माझी विनंती आहे, एक वेळेस प्रत्येक सुजाण मतदारांनी काँग्रेस पक्षाला च्या चिन्हावर उभं राहिलेल्या उमेदवारांचे कॅरेक्टर तपासून पहा आणि हे सगळ्यात उजवे आणि उदगीरसाठी आश्वासक, उदगीरच्या विकासासाठी प्रेरणादायी असे चेहरे नगरपालिकेला काँग्रेस पक्षाने या निवडणुकीमध्ये उभे केलेले आहेत, रिंगणामध्ये उतरवलेले आहेत. प्रत्येक कार्यकर्ता काँग्रेस पक्षाचा आज अंग झाडून कामाला लागलेला आहे. एकाही कार्यकर्त्याच्या काँग्रेस पक्षाच्या मनामध्ये आज कसलाच संकोच नाही की या नगरपालिकेवर जर झेंडा लागणार असेल तर तो काँग्रेस पक्षाचाच लागेल, यात कसलाच संशय राहिलेला नाही. ही काँग्रेस पक्षाची घोडदौड बघून प्रस्थापितांमध्ये, सत्तेतल्या लोकांच्या मनामध्ये धडकी भरलेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू आज सरकलेली आहे. एक महिला उमेदवाराच्या विरोधामध्ये प्रचार करायला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज उदगीरमध्ये आले. चार गावची जनता गोळा करून त्या ठिकाणी त्यांनी भाषण केलं. उदगीरची जनता कानात तेल घालून ऐकत होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय आश्वासन देतात? उदगीरकरांनी आपल्या काळजाच्या जवळ तळहाताच्या फोडासारखं जपलेल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी काही फुंकर घालतात का? म्हणून उदगीरकर मतदार त्या जिल्हा परिषदेच्या मैदानावर मुख्यमंत्र्याची सभेला ऐकत होता. कसल्याच प्रकारची उदगीरकरांच्या प्रश्नांची जाण नसलेलं ते भाषण ऐकून उदगीरकर मतदारांच्या पदरामध्ये केवळ निराशा पडलेली आहे. आज थोड्याच वेळामध्ये याच मंचावर महाराष्ट्राचं आश्वासक भविष्य, उद्याचं नेतृत्व आमचे नेते अमित देशमुख साहेब या ठिकाणी येणार आहेत. मला विश्वास आहे की उदगीरकरांच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका असतील की उदगीर जिल्हा झाला पाहिजे, उदगीरचा दूध भुकटी प्रकल्प पुन्हा एकदा चालू झाला पाहिजे, उदगीरच्या पायाभूत सुविधा ज्या ढासळत चालल्यात त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, नाल्या साफ झाल्या पाहिजेत, प्रशासनाच्या निरंकुश चाललेल्या भ्रष्टाचारावर कुठेतरी अंकुश ठेवला गेला पाहिजे, याच्यासाठी सक्षम असे लोकप्रतिनिधी त्या सभागृहामध्ये गेले पाहिजेत. हे जर आपल्याला करायचं असेल तर आपण आमचे नेते, आपल्या सर्वांचे लाडके अमित देशमुख साहेब यांचं मनोगत या ठिकाणी आज ऐकणं आवश्यक आहे.
अमित देशमुख साहेबांकडे केवळ लातूर जिल्हा नाही, मराठवाडा नाही, तर सबंध महाराष्ट्र आज उमेदीने पाहत आहे की हे उद्याचं महाराष्ट्राचं उगवतं नेतृत्व आहे. त्यांच्यामध्ये ते सामर्थ्य आहे, त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी स्पर्श केलेला आहे त्यांच्या परिस्पर्शाने लोखंडाचं सोनं करण्याची किमया या काँग्रेस पक्षाच्या नेत्यामध्ये आहे. सहकारातील असतील, शासकीय योजनेच्या माध्यमातून असेल, त्यांनी गेल्या दोन दशकांपासून केलेलं काम हे आज आपल्या समीक्षेसाठी सर्वांच्या समक्ष आहे. मी उदगीरकर मतदारांना दोन हजार पंचवीस सालची नगरपालिकेची जे हे होणारी निवडणूक आहे, या निवडणुकीसाठी मी अत्यंत तळमळीने आपल्या सर्वांना विनंती करतो की तुम्ही काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांची समीक्षा करा, त्यांचं नैतिक धारिष्ट्य पहा, त्यांचं चारित्र्य पहा आणि त्यांची जनसेवेची तळमळ पहा, त्यांची विचारधारेच्या प्रती असलेली निष्ठा पहा आणि या शहराला उद्या एक चांगलं भविष्य देण्याची त्यांची जी भूक आहे ते बघून तुम्ही येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी जिथं कुठं आपलं मतदान केंद्र असेल त्या ठिकाणी जा आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या समोर आपलं मतदान करा. मित्रांनो, मतदान हे एक पवित्र दान आहे. आपण देवाची पूजा करत असताना आपल्या मनामध्ये कसल्याही प्रकारच्या पापाचा लवलेश सुद्धा असत नाही. त्याच पवित्र संकल्पाने आपल्याला मतदान करायला जायचं आहे. आपण ज्यावेळेस मतदान केंद्रामध्ये प्रवेश करत असू, माझं कळकळीचं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एखाद्या देवालयामध्ये, मंदिरामध्ये, मस्जिदीमध्ये ज्या पवित्र भावनेनं आपण जात असतो त्या भावनेनं तुम्ही या निवडणुकीमध्ये मतदार केंद्रात जा. तुमच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून तुम्ही मतदान करा की येणाऱ्या पाच वर्षामध्ये या शहरातील समस्या सोडवायच्या असतील तर आपल्याला कोण नगरसेवक म्हणून पाहिजे, ज्याचा बोट धरून आपण काम करून घेऊ शकू. आपल्या गल्लीमध्ये कुठं कधी डुक्कर मेलेला असेल, कुत्रं मेलेला असेल तर त्याला आपण बोलावू शकलं पाहिजे. आपल्याला जन्म मृत्यूचा दाखला पाहिजे असला तर आपण त्याला सांगून ते काम करून घेऊ शकलं पाहिजे. आपल्या गल्लीमध्ये दुर्गंध पसरलेली असेल, नाली साफ झाली नसेल तर त्याच्याकडून ते काम हक्काने आपण करून घेऊ शकलं पाहिजे. अशा प्रकारचा एक आपल्या हक्काचा माणूस म्हणून तुम्हाला जो वाटत असेल तर तो केवळ काँग्रेस पक्षाचाच उमेदवार राहू शकतो. त्याच्या समोर तुम्हाला मतदान करायचं आहे. येणाऱ्या तीन दिवसामध्ये आपल्या समोर अनेक प्रकारची प्रलोभने आणून ठेवली जातील.
आपल्याला असं सांगितलं जाईल की या ह्या दोन पैसे घेऊन तुम्ही मतदान करा, तुम्ही अजून कुठल्या तरी ह्याच्या बदल्यामध्ये मतदान करा, परंतु मतदान हे एक पवित्र दान आहे, याचा व्यापार करायचा नसतो. तुमच्या मनात ज्या माणसाला उद्याचा नगरसेवक म्हणून निवडून द्यायचा आहे त्यालाच तुम्ही मतदान कराल. उद्या चलून एखादा दांडगा माणूस आपल्या कुठल्या तरी भ्रष्टाचार करेल, कुठल्या तरी जागे हडप करेल, कुणाच्या तरी वर दादागिरी दादागिरी करेल, अशा प्रकारची माणसं आपल्याला इथून पुढे घेऊन जायची नाही. ही एक संधी आहे. एक पिढी या आपली जबाबदारी, सार्वजनिक जबाबदारी दुसऱ्या पिढीच्या खांद्यावर देत आहे आणि सर्वच्या सर्व नव्या दमाचे, नव्या उमेदीचे उमेदवार काँग्रेस पक्षाने आपल्या समोर दिलेले आहेत. ही संधी मित्रांनो जाऊ देऊ नका. ज्या अंजुम कादरी मॅडमनी सत्यशोधक महात्मा फुलेंच्या सत्यशोधक विचाराचा वारसा जपलेला आहे, महात्मा बसवेश्वरांच्या समताधिष्ठित विचारांना आपल्या काळजाच्या जवळ कवठाळलेला आहे आणि सुफी परंपरेतील संतांची सुद्धा शिकवण ज्यांनी आयुष्यभर आपल्या चरित्र चरित्रामध्ये जपलेली आहे, त्यांच्या नेतृत्वात उभं टाकलेल्या या काँग्रेस पक्षाच्या पॅनलला प्रचंड अशा बहुमताने विजयी करा आणि तुमचे येणारे पाच वर्षाचे सर्व प्रश्न सोडवले जातील हे तुम्ही काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवा, एवढीच विनंती करतो. मी माझं लांबत चाललेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
जाधव साहेब.